नमस्कार, local18मध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामानाचा आढावा घेत असतो. राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून वातावरण हे अतिशय उष्ण होत असून तापमानाचा पारा हा 39 अंशांपर्यंत गेला आहे. 25 मार्च रोजी नागपूरमध्ये 40 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे. 30 मार्चपर्यंत तापमानाचा पारा हा तब्बल 42 अंशांपर्यंत जाऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे राज्यातील नागरिकांनी वृद्ध व लहान मुलांची उष्णतेपासून काळजी घेणं अत्यंत गरजेचं असणार आहे. पाहुयात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमानाची स्थिती काय राहील. राज्यामधील सर्वच शहरांमध्ये तापमानाचा पारा हा चढत असताना मुंबईमध्ये मात्र तापमानाचा पारा हा 33 ते 34 अंशांदरम्यान राहिला आहे. 24 मार्च रोजी मुंबईमध्ये 33 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान होतं. त्यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते 34 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. पुणे शहरामध्ये देखील तापमान हे सातत्याने 37 ते 38 अंशांदरम्यान राहत आहे. 24 मार्च रोजी पुण्यामध्ये 38 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 25 मार्च रोजी देखील पुण्यामध्ये 38 अंश सेल्सिअस एवढंच कमाल तापमान असणार आहे. किमान तापमानामध्ये मात्र एका अंशाने घट होऊन ते 17 अंश सेल्सिअस राहू शकतं. राज्यामध्ये सगळ्यात जास्त तापमान हे नागपूरमध्ये नोंदवलं गेलं. 24 मार्च रोजी नागपूरमध्ये 39 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली. 25 मार्च रोजी यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते 40 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर 30 मार्चपर्यंत नागपूरमध्ये तापमान हे 42 अंशांपर्यंत जाऊ शकतं. त्यामुळे नागपूरमधील नागरिकांनी उष्णतेपासून स्वतःची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. राज्यातील इतर शहरांमध्ये देखील तापमानाचा पारा हा सातत्याने वाढत आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या आणखी 2-3 महत्त्वाच्या शहरांमध्ये देखील तापमान हे 37 ते 38 अंशांदरम्यान आहे. नाशिकमध्ये 24 मार्च रोजी 37 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 25 मार्च रोजी त्यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते 38 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील 24 मार्च रोजी 38 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली. यामध्ये एका अंशाने वाढ होऊन 25 मार्च रोजी 39 अंश सेल्सिअस एवढं तापमान छत्रपती संभाजीनगरमध्ये राहील. कोल्हापूरमध्ये मात्र मागील 2 दिवसांपासून तापमान हे 1 ते 2 अंशांनी कमी झालं आहे. कोल्हापूरमध्ये 24 मार्च रोजी 37 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान होतं. त्यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते 38 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे.
तर मंडळी, राज्यातील तापमानामध्ये सातत्याने वाढ होत असून पारा हा 40 अंशांपर्यंत गेला आहे. तर किमान तापमानामध्ये मात्र 1-2 अंशांनी कमी जास्त होत आहे. येत्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये हीट वेव्ह येण्याची शक्यता असून त्यामुळे नागरिकांनी आपली खबरदारी तसेच काळजी घेणं अत्यंत आवश्यक असणार आहे. तुमच्या शहरामध्ये तापमानाची स्थिती काय राहिली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच डेली अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.